मित्रांनो, कळायचं का चालू?
हाच तो पूल आहे, याच्या आहे ना आमचं शेगाव जाणं. शेगाव सुशील भाऊ फॅन होय काय तुमचे, मजाक होय पण काय.
आपल्या रणजित दादाला विचारलेलं आहे मी, तर याचं रोज दर्शन होते म्हणते, तर खरंच येणे.
आमच्या ब्लॉगचे व्ही I P guest आमचे आप्पाजी.
बापरे, मंडळी पाहून घ्या, एक मूर्ती नाही भेटली सुशीले, दोन दोन मूर्त्या भेटल्या.
नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आपण आज चाललो शेगावले, तर कोणासोबत चाललो ते पाहून घ्या ना पहिले. जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले सुनील पांढरे भाऊ आपल्या यवतमाळवरून आलेले आहेत. आज दोन दिवस झाले आम्ही मस्त बढियापैकी व्हिडिओ वगैरे काढून राहिलो. तर मी म्हटलं चला आपण शेगावून येऊ आज फिरून बढियापैकी.
मस्त काहीतरी सुशील भाऊचा ब्लॉग आज आपण हँडल करू.
हा हा भाऊ हँडल करतील आज ब्लॉग.
तसं तर सुशील भाऊ पेक्षा चांगलं कोणी करू शकत नाही, पण सुशील भाऊच्या मार्गदर्शन आपण थोडस चांगलं ट्राय करायचं हे करू.
अरे नाही, भाऊ बोलतात एवढे मस्त म्हटले की ऐकाच वाटते मंडळी, ऐकाच वाटते. कसा मी त्याला म्हटलं की आजचा ब्लॉग जो आहे तो तुम्हीच सांभाळा, मी एक येतो फक्त तुमच्या ब्लॉगमध्ये, आज तुम्हीच पुरा सांभाळा. का हो मम्मी, काय वाटलं दादाचा स्वभाव तुले?
एक नंबर, एक नंबर.
हा आहे की नाही? ठीक आहे, चला मग येतो मग. तुला म्हटलं चल शेगावला, तर आली नाही तू.
मी येत ते पाहायला मग.
चला तर मंडळी, आपल्या शेगावचे जे रणजित भाऊ आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी बोलावलेलं आहे. म्हटलं चला आपण तेली भेटणं होते आणि गजानन महाराजांचे दर्शन होते, तर गणगण गणात होते. चला इकडे छोटा तर काही येणार नाही आपल्यासोबत, कोण की त्याची एक्झाम आहे तर तो कोरोना अभ्यास, त्यांना गाडी काढल्या तर तो आम्हाला सोडून देते बस स्टँडवर. चला मग घेतलं चार्जर वगैरे सगळं घेतलं.
चार्जर गिजर बरोबर ठेवणे.
हो.
तर कसं काय मित्रांनो, आता सुशील भाऊने दिला आहे माझ्या हातामध्ये मोबाईल. आणि तुम्ही विचार करत असाल की सुशील भाऊ एवढे मोठे माणूस गाडीवर ट्रिपल सीट कसे काय? तर गाडीवर ट्रिपल सीटचं याचं कारण असं असते की पोराचं म्हणजे नॅचरल रुटीन म्हणजे ट्रिपल सीट गाडीवर फिरणं असते. आणि तशी अकोटच्या लोकांचं थोडंसं प्रेम सुशील भाऊले युट्यूबवर कमी मिळत आहे, त्याच्यामुळं जास्त प्रेम नाही, एवढं जास्त प्रेम नाही का सुशील भाऊ पास ये चारों तरफ से पैसा ही पैसा. सुनील भाऊ की ये आठी निघो, ये मस्टँग जी टी लंबोर्गिनी पुरे गड्डे पार करायले. ये सुशील भाऊ, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे आपला अकोटचं बस स्टॉप आणि लालपरी ही गाडी खरंच लालपरी लयच मजेदार आहे. चार्जर पासून सर्व सुविधा आहे, मजा येऊन जाते तिच्यात बसायला. आणि अपेक्षा करतो अशी की तीच गाडी भेटावं आम्हाला. छोटू भाऊने दिला आपल्याला सोडून, आता छोटू भाऊले करू आपण टाटा बाय बाय. हळू जा, सावकाश जा आणि निवांत जा.
या हळू. बापरे, मनासारखी गोष्ट पूर्ण झाली. लाल परीची अपेक्षा केली, लाल परीच घडली. हे हे नशीबच खराच. लाल परी आपल्या नशिबात नाही, अशीही नाही तशीही नाही, दोन्ही परी आपल्या नशिबात काही लागत नाही. निघली मग आमची मोठी गाडी. स्वस्त काम आहे ना, एवढी मोठी गाडी घेऊन टाकली सुशील भाऊ ना रागात आमात ते जाता जाता का विशेष नाही. किती सीटर आहे सुशील भाऊ?
हे डायरेक्ट पंधरा पन्नास.
पन्नास सीटर. कामच भारी आहे मग, म्हणून म्हणतो नांदी कोणाच्या लागा, सुशील भाऊच्या नोका लागा, विनाकारण फालतू मोठं कांडून जाते. झाली निघली सुखानं, सुखानं जातो गजानन महाराजापासून दर्शन घेतो. आणि तुमचंही प्रेम आमच्यावर असंच असू द्या आणि गजानन महाराजचं पण प्रेम आमच्यावर असंच असू द्या, हेच अपेक्षा करतो. निघतो आणि दाखवतो रस्त्याचे तुम्हाला ते नजारे सुंदर सुशील, एक नंबर मजेदार.
चला मग पहिले तर म्हणा सकाळी रस्ता बंद आहे, तर आमचं पुरं मन बिघडलं होतं.
हो, रस्ताच बंद आहे म्हणे.
मला तर जावं कुठं, मग आम्ही तर जायचं ठरवलं होतं आजचं. मग मला चला आपण अकोल्यावरून जाऊ, पण फायनली इथं आल्यावर माहीत पडलं की बा डायरेक्ट शेगाव बस आहे.
हा गाड़ी है.
चला मग
अगर जाना चाहो तो रास्ते खुल जाते, आसमान से उड़कर जाना चाहते हो चले जाओ, रुकना मत. अगर तू रुक गया तू रुक गया तो फिर खाना खा के पेट भर जाएगा, फिर मोटा हो जाएगा, फिर प्रॉब्लेम हो जाएगी, फिर दिक्कत हो जाएगी. त्याच्यापेक्षा चालले जा, पतलं होऊन जाते.
चला
पाहू मजेदार काहीतरी. बसचा प्रवास सुखाचा प्रवास आणि आनंद सुंदर नजाराचा प्रवास. सर्वेला ट्रॅव्हल तर सहज असं सर्वांनीच केला आहे बसमध्ये, पण बसचे जे बाहेरचे नजारे आहे ते ज्यांनी मनाला लावून घेतले आहे ते त्याले ते नजारे पावले आहे. ऍक्च्युअल मध्ये लय भारी दिसते भाई, लयच म्हणजे लयच मजा येऊन जाते बाहेरचा.
पाहून घेतलं
हा, त्याच्यात पाणी आला का गोष्टच वेगळी आहे. पाणी तर आलं नाही, पण जसं आहे तसं तुम्हाला दाखवतो. ते वावरातलं पाणी, ते शेत, वाव. म्हणून तर म्हणतो नेचर पेक्षा सुंदर या जगात काहीच नाही, काहीच नाही म्हणजे काहीच नाही. नेचर हे जीवन, नेचर हे सर्व. हाच तो पूल आहे, याच्या आहे ना आमचं शेगाव जाणार, शेगाव गजानन महाराजाले भेटणं नाही होत. पण ते म्हणते ना देव माणूस देवाच आहे बिचारा, त्यांच्या आशीर्वादाने आपण इथं का कुठेही पोहोचू शकतो. तर त्यांचा बुलावा असला तर आपण जाऊ शकतो. चाललोच.
नवीन नाही फक्त आपल्याला असं तरी म्हणत होतं मग माझ्या की तिथं गेल्यावर बहुतेक बस भेटीन आपल्याला.
हा निघणार
झालं ते
पेट लिसरच असतो. जायचं मन असलं पाहिजे, माणूस करायला जाते, विचार नाही, टेन्शन नाही, काहीच नाही. हा मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलो शेगाव. हे शेगावचं बस स्टॉप आणि आपले सुशील भाऊ आल्याबरोबर सुशील भाऊने एका फॅन फॉलोईंगचे दर्शन घेतले.
चला
आता सर्वात पहिले आम्ही बाथरूमचे दर्शन करतो राहतो.
हो हो असं आहे नाही.
नेचर काला येले कोणी थांबू नाही शकणार. <laughs> चला, ते नाही दाखवू शकत आमचे, आम्ही दाखवतो झाल्यावर. <laughs>
हा ना?
ओळखलं की नाही मला?
आलो ना भाऊ मग बस स्टॉपच्या बाहेर शेगाव शहर में मजा करून टाकू, थोडस माहोल पाहून टाकू.
हा
बाकी काही म्हणा, बस स्टॉप मध्ये सुशील भाऊची फॅन्स फॉलोइंग एवढी लय खतरनाक पाहू राहिली होती. पण एक म्हणते ना, ज्याच्यापाशी माणुसकी असते ते माणुसकी पाहण्यासाठी प्रत्येकापाशी नजर नसते म्हणते.
हो.
सर्वांनाच माहित होतं की रील स्टार आलेला आहे, पण ह्या लोकांनी भाऊ साबेव म्हणजे माणुसकीच्या नात्यानं असे प्रामाणिक प्रमाणे आले, तर त्यांनी म्हणजे त्याच्यामध्ये असं डाऊट तयार केला, होय का नाही, होय का नाही, होय का नाही.
हा.
पण ऍक्च्युअल मध्ये होय, माणुसकीचा माणूस आहे तर माणुसकी मध्येच येणार. काही व्ही आय पी कार वगैरे मध्ये याचे आम्हाला काही हेवी नाही ना. सुशील भाऊ तसे येणार नाही. आले तवाय स्वाभाविक ते लोकांच्या आशीर्वादाने येणार.
चला मग.
चला मग दाखवू आपलं शहर, आपले
शे- शेगावचे रील स्टार आहेत. रील स्टारनी एक आध्यात्मिक जे आपल्याला ज्ञान देतात दरवेळेला गजानन महाराजांबद्दल किंवा थोडीफार जी माहिती भेटते आपल्याला त्याच्याकडून, अशी भरपूर होऊन जाते आपल्यासाठी. तर ते येणार आहेत आपल्याला घ्यायला आता या ठिकाणी. तर आपण सध्या हा कोणता बार, आपला बार म्हणतो, दुसरं काय आहे ती अं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर उभा मंडळी आपण सध्या.
त्याचीच वाट पाहतो महाराज.
चला
हे आपले राजे, यांच्याबद्दल मी कायच सांगू, एवढी माहिती कुठं लायकी माहिती काही हिंमतच नाहीये. ते जे आहे ते काय आपण बोलूच शकणार, तुम्ही सर्वांनाच माहित आहे. आणि यांच्या आशीर्वादानं आज मी इथं पूर्णपणे सुशिक्षित उभा आहो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
ते
तपास करा त्याचा.
हो हो कोणत्या किती किलो होतं भेंड्या?
कुठचे होते भेंडे
अरे त्या चौखंडे साहेबाच्या आपल्या नाही, त्या चौखंडे साहेब आहे.
क्या बात आहे. मोहा आहे म्हणून नाही सांगत आहे का पोटात? मोहा देशी आहे म्हणून नाही सांगता नाही ना?
शेतीच्या नाही सांगू शकत बा, कोणाच्या नाही सांगू शकत.
इमानदार बना तर एवढे बना काय. हा दारू आहे देशी ते सांगा, अपटीच आहे म्हणून नका सांगा.
म्हणजे काय तुम्ही? तर अशा प्रकारे मंडळी या ठिकाणी तुम्ही शकता आपली पूर्ण मित्रमंडळी या ठिकाणी भेटलेली आहे. आपले रफिक भाऊ, रणजित भाऊ आणि हे बाकीचे आपली मित्रमंडळी सगळे आणि आपले सुनील भाऊ व्हिडिओ काढून राहिले सध्या. तर पोहोचू फायनली आपण जे आहे सध्या आपल्या शेगावमध्ये पोहोचलेलो आहोत. आता तुम्हाला तर माहिती ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करूनच राहिलो. आपले सुनील भाऊ सुरू राहिले, तर त्याच्याच थ्रू तुम्ही ऐकून घ्या फुल एंटरटेनमेंट ब्लॉग कसा होता तिथं, की मला शब्द सुचत नाही, फक्त माझे दोनच शब्द राहतात अशा प्रकारे आणि फायनली वगैरे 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 ते दहा वाजता तुम्हाला ऐकायला भेटेल.
या सुशील भाई ऑन फॅन मोड. दादाची फॅन्स फॉलोइंग अँड सर्वेंट टॉप.
शेगावात ट्रॅफिक वाढत आहे का सुशील भाऊची फॅन्स फॉलोइंग वाढत आहे समजतच नाही राजू. सुशील भाऊची फॅन्स फॉलोइंग त्यांच्या जलवा आहे ना, पूर्ण गरमी गरमी पुरं पाणी पाणी होऊन गेलो आहो मी. तर काय चौकाचं नाव काय?
गांधी चौक.
गांधी चौक. प्रत्येक गावात हा चौक असतो ना, हा चौकाचा लय मोठा अर्थ. आम्ही आलो समोर आणि सुशील भाऊची फॅन्स फॉलोइंग एवढी भेटत आहे, काय माहित मंदिरात किती वेळात पोहोचणार. तर हे आपल्या भाऊची फॅन्स फॉलोइंग. असेच सर्व मित्र तरक्कीच्या राहावर असून असेच फॅन फॉलोअर्सची अशी गर्दी असो की त्या गर्दीमध्ये हवा तर भेटतच नाही, पण गरमी खूप सारी भेटून जाते. अरे भाऊची फॅन्स फॉलोइंग भाऊले आज काही सोडणार नाही आहे वाटते.
तर नाही, आपला युट्यूबवर ब्लॉग आहे, विषय नाही आहे, कॉमेडी ब्लॉग आहे आपले.
आपल्या आपल्या आपल्यासारखे नाही येत ते की बा व्लॉग गिग त्याला ते भांडणं की नाही इंटरेस्ट आहे जास्त.
चांगलं आहे.
आवाज देता ना तुमचे फॅन्स फॉलोइंग.
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला सबस्क्रायबर भेटलेले आहेत, ते आपले व्हिडिओ वगैरे पाहत असतात, तर त्याला आपण व्हिडिओ घेतो.
पहिले गिराईक करून घ्या, आम्ही थांबतो, गिराईक करून घ्या.
हा
का हो सुशील भाऊ फॅन होय काय तुमचे? मजाक होय, पण काय एवढे फॅन भेटू राहिले तुमचे, एवढे खतरनाक माणूस, एवढे फॅन्स येऊ राहिले आणि गरमी वाढू राहिली.
रणजित भाऊ मोठे.
भाऊची फॅन्स फॉलोइंग काही भाऊले काही सोडणार नाही. पोहोचलो आहे आम्ही पहिल्या एंट्रीवर आणि आता इथून जाऊ आतमध्ये.
चला आता मंडळी प्रवेशद्वारावर आपण आलेलो असतात आपल्या श्री संत गजानन महाराजांच्या. हा लॉकसाठी
सुशील भाऊ कसं वाटत आहे मग?
मस्त मंडळी प्रसन्न वाटत आहे. आपल्या रणजित दादाला विचारलेलं आहे मी, तर याचं रोज दर्शन होते म्हणते, तर खरंच याने एक म्हणजे पुण्यच केलेलं आहे असं म्हणू शकतो. म्हणजे तुम्ही वाक्य बोला दोन याच्यासाठी की बा रोज दर्शन होते महाराजांचं, अजून त्यात काय पाहिजे.
मजा, आनंद, आनंदी आनंद.
मंडळी या ठिकाणी आपल्याला सबस्क्राईबर भेटलेला आहे. जय
अरे बाप रे बाप, एक तास वेळ लागणार म्हणजे लागणारच. आणि दर्शन असंही का जिथं वेळ नाही, असं फ्रीचं दर्शन आपण घेणार नाही.
घेणार नाही आहे.
हा मेहनती पोरं आहे, स्ट्रगली पोरं आहो आपण, मेहनत घेऊनच दर्शन घेणार. का म्हणतो सुशील भाऊ, दिवस गेला तर चालते पण दर्शन तसंच घेणार.
दिवस गेला चालेल तुला दिवस. हा
आता मस्त थंड डीप वाटलं बा, मस्त एसीचा नजारा आहे, चांगलं थंड वाटत आहे. पहिले तर भीड ऐकूनच असं डोकं भीन वाटत रे, अरे बापरे एवढी भीड आहे कसं कायच होणार. पण आता पाहिलं तर मजा येऊ राहिली. भीड बी म्हणजे नॉर्मल चिल वाटू राहिली, जस्ट चिल नाईट ब्रो. कुठं जायची गोष्ट होय, कुठं जायची, कुठं?
हा
महाप्रसाद
महाप्रसादाची गोष्ट हो, जे मेन आहे तिचा प्रसाद म्हणजे
महा
भाई वेगळीच मजा आहे तिची.
मजा येऊन जाते.
जय गजानन माऊली.
आशीर्वाद.
मंडळी या ठिकाणी पाहू शकता भेटलेले आहे. जय श्रीराम. व्हिडिओ आली ना,
एक घंटा म्हणजे सांगत होते ना, बोर्डवर दिसत होता की एक घंटा लागणार म्हणून, पण खरंच इमानदारीने एवढी भीड वाटून मला पण वाटलं की एक घंट्याच्या वर वाटल, पण असं काहीच नाही. मला वाटलं की पाच या दहा मिनिटं झाले आणि पोचूनही गेलो.
दर्शन झालंय बढियापैकी आमचं. कसं झालं भाऊ दर्शन?
मजा आली, एक नंबर.
है ना?
हम्म मजा मस्त.
काल झालं भाऊ दर्शन, है ना?
एक नंबर. दादा सोबत होते.
चाल चला.
सुकून लय.
म्हणलंय म्हणजे टायमिंग माहीतच नाही पडला मंडळी आमचं दर्शन कसं झालं
What view? I view माझ्या कुठं नाही भेटणार.
का. तर अशा प्रकारे मंडळी एक टाइम होतं जेव्हा मी लहानपणी आलो होतो तेव्हा हे खूप मोठं असं मोठं झाड होतं, पण काही कारणास्तव ते झाड जे आहे ते हे कमी झालं. त्यानं हे अजून कसं जे थोडंसं रोपटं होतं ते नवीन नवीन केलेलं आहे. तर तुम्ही त्याचं पाहू शकता की बढियापैकी काय केलं, कोटिंग केलेलं आहे बढियापैकी. असं जर आपल्या भारतातल्या प्रत्येक झाडाला जर असलं तर प्रत्येक झाड वाचते आपलं. कसं वाटलं प्रसाद? जय गजानन माऊली.
जय गजानन.
चला मंडळी, ठीक आहे, चला.
हम्म हा?
तर मंडळी या ठिकाणी बघू शकता आपला एक छोटासा लहान असा सबस्क्रायबर आहे, याने आपल्याला या ठिकाणी भेट म्हणून विठोबा रुक्माईची मूर्ती दिली. आणि मंडळी तुम्ही पाहू शकता खरंच या म्हणजे शेगावमध्ये येऊन या विके एंटरप्राइजेस आणि या सर्व मित्रमंडळींचे खूप खूप आभार, यांनी या ठिकाणी येऊन माझं स्वागत वगैरे केलं. जय श्रीराम, जय गजानन माऊली.
जय गजानन,
तर अशा प्रकारे मंडळी या ठिकाणी पाहू शकता आम्ही सगळेजण मिळून बढियापैकी संगत करून आपल्या घरी आणलेला आहे.
जय गजानन माऊली.
जय गजानन.
जगामध्ये लेकराची ऍक्टिव्ह असाव तर कशी असाव ह्या लेकरासारखी. पा ह्या पोराला एवढा उत्साह होता, एवढा सुशील भाऊ इथं शेगावले येऊ राहिले बा, हे सकाळपासूनच मनात ठेवला आणि भाऊनं पूर्ण स्वागत समारोहाची तयारी करून टाकली. आम्ही आलो पुऱ्या शेगावमध्ये अं, गरमी झाली तर पूर्ण थंड बाजून पूर्ण मन थंड केलं, पण ऍक्च्युअलमध्ये त्याची भावना त्याची भावनाच एवढी चांगली होती का त्या भावनेनं तर असंही आम्ही पिघलूनच गेलो. सुशील भाऊ तर पूर्ण बिघडून गेले असन. आमच्या ब्लॉगचे व्ही आय पी गेस्ट आमचे आप्पाजी, अं, काय म्हणा, चॅनलला सबस्क्रायबर करा म्हणा, म्हणा सबस्क्रायबर करा.
या बात या बात.
आणि त्याचप्रमाणे मंडळी शेगावले आपले रणित भाऊ गोरले यांची सुद्धा भेट झाली. आपण महाराजांच्या दर्शनासाठी तर आलोच होतो, पण भाऊचं म्हणजे काय बोलावं, प्रत्येकाचं ते एक अ, स्वागत समारंभ करतात, जशी की एक विठोबा रुक्माईची मूर्ती देऊन. तर मंडळी आपल्या इथली चार्जिंग संपली होती, त्या कारणाने व्हिडिओ काही काढणं झाला नाही. एक हा छोटासा फोटो होता तोच मी टाकला याच्यात. खरंच रणित भाऊ खूप खूप आभार, खूप मोठे व्हा आणि खूप मोठं नाव करा. जय गजानन माऊली. तर मंडळी फायनली आम्ही जे आहे घरी पोहोचलेला दादांनी आणि मम्मी या मूर्ती पाहून एकदम हप्तेकच झाली, म्हणजे हे काय होय बोल.
हा बापरे, मंडळी पाहून घ्या, एक मूर्ती नाही भेटली सुशीले, दोन दोन मूर्त्या भेटल्या. किती म्हणजे किती पोरं सबस्क्राईबर, किती किती आतुरतेने वाट पाहिजे सुशीलची. असाच मेहनत करत राहा, सगळेजण जीव लावतात तुले, प्रेम देतात.
आणि शेगाववाल्यांनी जास्त प्रेम दिला, त्यांना धन्यवाद म्हणा.
शेगाववाल्यानं जास्तच प्रेम म्हणजे लय प्रेम दिलं.
सर्व शेगावकरांचा धन्यवाद. आणि सुशील भाऊ असं नेहमी सौंदर्यावर तुमचं प्रेम असू द्या.
हम्म.
सुशील भाऊ कुठंच मागं नाही हटला पाहिजे, ही आपली जिम्मेदारी आहे. कारण की सुशील भाऊ जे काम करत आहे ते सर्वांसाठी करत आहे, चांगल्याचं काम करत आहे. आणि सुशील भाऊ आपलेच आहे, हे समोर गेलं तर सर्वांचा भला. सर्वांनी असंच सपोर्ट करत राहा. ज्यांनी सबस्क्रायबर केला नाहीये ते सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत ही गोष्ट पोहोचवा की आपले सुशील भाऊ काय.
आणि गज आणि गजानन महाराजचा आशीर्वाद माझ्या पोराच्या पाठीशी असो असं मी गजानन महाराज.
बाकी दादा पण आज लय विषय मस्त, दादा पूर्ण ब्लॉग सांभाळला एकटे पूर्ण ब्लॉग. चला आता मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला, हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.